नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना सहा पॉईंट छप्पन्न लाख शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दोन लाखापर्यंत कर्ज माफ झालेले आहे. विधानसभेत मोठी घोषणा केलेली आहे कृषी मंत्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. याचा संपूर्ण व्हिडिओ पाहूया. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करा.
छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जी आपल्या काळात होती ना देवेंद्रजी, दोन हजार सतरामध्ये देवेंद्रजींनी त्यांच्या काळात, मी होतो सरकारमध्ये, आपल्या सरकारमध्ये, हा सुनील बोलतोय आपल्या सरकारमध्ये, हा तर चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ त्यावेळेस दिला होता.
तुम्हालाही संधी देऊ शकतो.
परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती वंचित राहिले होते. ही देखील खरं म्हणजे ही वास्तविक या आधीच्या सरकारने, महाविकास आघाडी सरकारने जे राहिलेले जे सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना पैसे द्यायला पाहिजे होते, अरे सरकार गेलं ना, आणि त्यामुळे त्यामुळे खरं म्हणजे या योजनेमध्ये तत्कालीन सरकारच्या कानापर्यंत किंवा कानावर जाऊन सुद्धा कानाडोळा झाला असेल, कानाडोळा केला असेल, परंतु अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, मी या ठिकाणी त्याबाबत घोषणा करू इच्छितो की सहा लाख छप्पन हजार वंचित शेतकऱ्यांना ते पैसे आम्ही देणार.
सरकार गेलं म्हणून नाही, दोन्ही कर्जमाफीतनं सुटलेले, दोन्ही कर्जमाफीतनं सुटले.
वास्तविक या आधीच्या सरकारने अडीच वर्षाच्या काळात ती जबाबदारी घ्यायला पाहिजे होती, परंतु तुमच्या काळात मी माहिती घेतली, डीबीटी पोर्टल बंद होते, युबीटीच्या काळात डीबीटी बंद होते, युबी समजून घ्या ना, समजून घ्या. आणि का बंद होते ते मलाही कळलं नाही, आपल्यालाही कळलं नाही, कळलं असेल तर सांगा. पण एकच आहे, मी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री राज्यभरात फिरतो, त्यामुळे हा प्रश्न आम्हाला समजला आणि आम्ही त्याची सोडवणूक करण्याचा निर्णय देखील अध्यक्ष महोदय घेतलेला आहे. मला वाटतं आपण इग्नोर करणं, टाळणं हा आमचा पिंड नाही आणि जे शेतकरी वंचित आहेत त्यांना पूर्ण त्याची पूर्ण पडताळणी करून त्यांना मदत दिली जाईल. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, जेव्हा आम्ही आपण मैदानात म्हणजे आपण शेतीवर जातो, बांधावर जातो, तेव्हा हे शेतकरी सांगतात आमचे तेव्हाचे पैसे बाकी आहेत, या दुसऱ्या कर्जमाफीचे पैसे बाकी आहेत, ते आम्ही चुकवतो, बिलकुल चुकवतो. आणि म्हणूनच आपल्याला सांगतो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी विजयराव कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस मध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय झाला होता, बरोबर आहे. पन्नास हजार रुपये निर्णय देण्याचा मागच्या सरकारने घोषणा केली, परंतु अध्यक्ष महोदय त्यासाठी तरतूदच केली नव्हती. ती तरतूद आम्ही जी आर काढून या ठिकाणी, हे दादा नाही, ऐका ऐका, अरे अरे
ऐका ऐका, रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे,
चेक केलं, दादांनी पुढे नेली.
रिप्लाय होऊ दे.
नाही, ऐका ऐका, मला माहिती आहे अजित दादांनी अजित अजित ए विजयराव, अजित दादा तेव्हा काय राज्याचे प्रमुख नव्हते तरी सुद्धा त्यांनी तो प्रस्ताव पुढे नेला होता पन्नास हजार रुपये देण्याचा, परंतु तो मुख्यमंत्र्यांनी तो थांबून टाकला आणि पन्नास हजार रुपये पन्नास हजार
अहो त्यांचं ऐका, सगळं स्पष्टीकरण मिळणार. बसा बसा, असं नाही, असं नाही, बसा बसा, रिप्लाय नाही, नाही, रिप्लाय होऊ दे.
अध्यक्ष महोदय आणि म्हणून नाही,
दादा कधी अन्याय सहन करत नाही ते आपण सगळ्यांनी बघितलं. आता चला पुढे.
अरे बाबा शेत ओ जयंतराव जयंतराव दादानी तो प्रस्ताव पुढे नेला होता, परंतु शेवटी कोणाच्या हातात असतं, त्यामुळे ते त्यांना शेतकऱ्यांचा अन्याय सहन नाही झाला म्हणून तिकडे आले. आणि म्हणून त्यामुळे अध्यक्ष महोदय ही तर आम्ही दोन हजार सतराचे राहिलेले देखील हे देतोय आणि पन्नास हजार जे आहेत, जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी जे आहेत त्यांचे पैसे आम्ही त्याची पूर्तता करतोय, तेही वाटतोय. म्हणजे हे देखील मी या ठिकाणी सभागृहाला सांगू इच्छितो. म्हणजे आश्वासनं देऊन आणि त्याला शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसवायची, त्याला झुलवत ठेवायचं, बोलाचीच कडी बोलाचाच भात, हे आम्ही कधी केलं नाही, करणार नाही. दिले काही दिले ना पन्नास हजार रुपये. आणि त्याला ऐका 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 ऐका, नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात आम्ही केली. ऐका ना, ऐकता ऐकलं तर बोल ऐकलं तर बोलणार. आतापर्यंत चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुमारे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा केले.